A B K news twenty four, आवाज जनतेचा.
पंधरा दिवसापूर्वी कारंजाच्या करंजमहात्म्य परिवाराचे मुख्य कार्यवाह तथा महाराष्ट्र राज्यस्तरीय पत्रकार परिषदेचे अध्यक्ष संजय कडोळे यांनी मिळालेल्या विश्वसनीय माहितीवरून पुसदचे आमदार इंद्रनील मनोहर नाईक यांचा लवकरच महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात प्रवेश होणार असल्याच्या बातम्या प्रकाशित करून लवकरच वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची माळ आमदार इंद्रनील मनोहर नाईक यांच्या गळ्यात पडणार असल्याचं भाकीत करून एकच खळबळ उडवून दिली होती. त्यांचं भाकीत लवकरच खरे ठरणार असल्याची शक्यता आहे. एक ते दोन दिवसात होऊ घातलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या निवडक आमदारांमधून बंजारा समाजाचे भूषण असणाऱ्या लोकप्रिय नाईक घराण्याचे वंशज पुसदचे तरुण तडफदार आमदार इंद्रनील मनोहर नाईक यांचीच वर्णी लागणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्याचं विश्वसनीय वृत्त असून त्यांच्या नियुक्तीला दिल्लीश्वरांकडून हिरवी झेंडी मिळण्याचं वृत्त आहे. त्यामुळे त्यांच्या मंत्रिमंडळात प्रवेश झाल्यास हमखासपणे वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची माळ त्यांच्याच गळ्यात पडण्याचं विश्वसनीय वृत्त आमच्या करंजमहात्म्य परिवाराच्या मुंबई आणि पुसद यवतमाळच्या प्रतिनिधींकडून कळवण्यात आलंय. आमदार इंद्रनील मनोहर नाईक हे महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रतिष्ठित आणि नावलौकिक प्राप्त असलेल्या नाईक घराण्यांचे वंशज असल्यामुळे निश्चितपणे त्यांच्या कारकिर्दीमध्ये परमपूज्य सेवालाल महाराजांची पवित्र पुण्यभूमी आणि बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीच्या जिल्ह्याचा म्हणजेच वाशिम जिल्ह्याचा सर्वतोपरी विकास होईल अशी अपेक्षा कारंजा येथील विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे, उमेश अणासाणे, प्रदीप वानखडे, लोमेश पाटील चौधरी, लक्ष्मणराव इंगळे, अजाब महाराज ढळे, कांताबाई लोखंडे, इंदिराबाई मात्रे, देवकाबाई इंगोले आदींनी व्यक्त केले. तसेच लवकरच मंत्रिमंडळात होणाऱ्या प्रवेशामुळे त्यांच्या स्वागतासाठी वाशिम जिल्हावासी उत्सुक असल्याचं कळवलंय. वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.